नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. सायली आता एकटीच एका नव्या पत्त्यावर निघालेली असते, तर तिच्यावर अर्जुन रागवत म्हणतो की अशा कोणत्याही अननोन ॲड्रेसवर तू एकटी का जात होतीस? खरं तर तो ॲड्रेस आता मैनावतीने सायलीला दिलेला असतो की तिथे तुझी मावशी राहते. अर्जुन सायली आता त्या पत्त्यावर पोहोचतात आणि त्या माणसाला विचारू लागतात की इथे मिस्टर साळुंके राहतात का? तर तो माणूस म्हणतो की अख्खा चाळीमध्ये मी 40 वर्षापासून राहत आहे, पण इथे कुणीही साळुंके म्हणून राहत नाही. त्यावेळेस अर्जुन सायलीला कळते की मैनावतीने मावशीचा जो काही पत्ता दिलाय, ॲड्रेस दिलाय ना, तो चुकीचा आहे. सायली म्हणते की तुम्ही मैनावतींना ओळखता का? त्यावेळेस आता तो म्हणतो की ते सुद्धा इथे कधीही आलेले नाहीये. तर अर्जुन सायलीला आता पूर्ण विश्वास बसतो की मैनावती आणि सदाशिव खोटं बोलतायत. सायली आता विचार करू लागते की माझे आई बाबा एवढं खोटं का बोलतायत आणि त्यांनी मला मावशीचा ॲड्रेस खोटा का दिला? अर्जुन आता सायलीला म्हणतो की त्यांनी विचार केला असेल की तू कुठे त्या ॲड्रेसवर खरंच जाशील, त्याचमुळे त्यांनी अंदाजे काही पण ॲड्रेस दिला. पण इथे आल्यावर त्यांना सत्य समजतं. आता त्या दोघांनाही भरोसा बसलाय की मैनावती एक नंबरची खोटारडी बाई आहे. त्यामुळे आता पुढे काय होईल सगळं पाहणं रंजक असणार आहे.